गाईज, हे आपल्या घराचं काम चालू आहे इकडे. आज ही लोक फुटिंग भरायला आलेले आहेत. खाली बसलोय.
घर बांधणार.
हे आम्ही आहे. अगोदर ब्लर दिसत होतं.
इकडे घर बांधणार.
उत्कर्ष काय म्हणतोय आमचा बघा. हा, काय म्हणतो?
घर बांधणार नाही, तिकडे तिकडे काम चालू आहे.
ओके, काम चालू आहे आपल्या घराचं.
हे घराचे काम चालू आहे.
कोणासाठी बांधतो तू घर?
तिकडं. इकडं काका आलाय काम करायला.
काका आलाय होय काम करायला?
हा.
अच्छा, बरोबर, ठीक आहे. ओके, उत्कर्ष म्हणतोय काका काम करायला आलाय, काम चालू आहे म्हणतोय तो. थांब. ओके, त्यांनी हात ठेवलेला. आपण दाखवू काका कुठे गेला काका?
तिकडं.
काका काम करतोय. ठीक आहे, पप्पा आणि काका काम करतात आहे. ते फुटिंग मारणार आहेत. ओके, बाकीचे पण व्हिडिओ टाकते मी.
अरे.
जमानाच आहे. इथं
अरे की फुटिंग.
इथे गाय चरतीये. ही ही बिल्डिंग आहे कोणाची? इकडे आजूबाजूचा परिसर असा आहे. असा काहीसा परिसर आहे हा. त्यावर भात खायला. आणि इकडून रेल्वे येते. ओके, आणि हा असा निसर्ग. आम्ही असं मस्तपैकी असं झाडाच्या सावलीमध्ये बसलेलो आहोत आणि आमचं इथे छोटं घर बांधायचं चालू आहे आमच्या पिल्लांसाठी.
नाही, मला मोठं बांधायचे घर.
बघू शकता. बर, ठीक आहे. उत्कर्ष म्हणतोय त्याला मोठं घर बांधायचं आहे. तर असं असं चालू आहे इकडे इकडे. ओके, ठीक आहे, बाय, चलो.